रत्नागिरी जिल्ह्यातील परशुराम घाट हे एक कोकणला जोडणारा एक असा दुवा आहे. परशुराम क्षेत्र आहे इथे, धार्मिक असं गोव्याकडे जाणारा रस्ता आहे आणि कोकण हे पर्यटनाचं क्षेत्र आहे. इथे अनेक MIDC आहेत. तर ह्यासाठी या ठिकाणी सतत रात्रंदिवस गाड्यांची ये जा येत असते. या ठिकाणी जात असताना ह्या गाडीचे जे वाहन चालक आहेत आणि प्रवासी हे अतिशय आपला जीव धोक्यात घालून या ठिकाणी जात आहेत. याचं एकमेव कारण म्हणजेच राष्ट्रीय महामार्ग झालेले आहेत, परंतु खऱ्या अर्थाने ते सुरक्षित नाही आहेत. कुठेही आपल्याला संरक्षक भिंत दिसत नाहीये. गाड्या जाताना ज्या धोक्याच्या सूचना आहेत, वळणावर कुठेही डायव्हर्शन दिसत नाहीये. तर अशा पद्धतीने इथे असंख्य सतत ॲक्सिडेंट होत असतात आणि हे ॲक्सिडेंट झाले, अनेक वित्तहानी होते. हे होत असताना सुद्धा जीवितहानी होण्याची शक्यता आहे. नैसर्गिक आपत्तीच्या नावाखाली आपण पाहू शकाल तर डोंगरांचे कडे घसरलेले आहेत, पण त्याला कुठेही संरक्षक भिंत दिसत नाही. भविष्यामध्ये जसं महाडमध्ये सह्याद्रीची नदीमुळे, जो सावित्री नदीमुळे जो अनेक लोकांचा बळी गेलेला आहे, आमच्या खालापूर तालुक्यातील इरसालवाडीमध्ये झालेली जी घटना आहे, भविष्यामध्ये नैसर्गिक आपत्तीच्या नावाखाली इथे असणारे पेढे परशुराम असं जे गाव आहे ते सुद्धा भूमिगत होऊन दफन होण्याची शक्यता आहे. हा अतिशय गंभीर विषय आहे. हिवाळी अधिवेशन चालू झालेलं आहे. अनेक मंत्रिमंडळ आपल्या शपथा घेत आहेत. या शपथ घेत असताना त्यांना प्रत्येक नागरिकाच्या जबाबदारीची जाणीव त्यांना झालेली नसते. परंतु ज्यावेळेला आपण बघतो हेलिकॉप्टरमधनं पाहणी होते, हेलिकॉप्टरमधनं पाहणी होते, परंतु प्रत्यक्षात इथे येऊन या रोडांची जी दुरावस्था झालेली आहे किंवा कंत्राटदारांकडनं निकृष्ट दर्जाचं जे काही काम झालेलं आहे आणि ह्या संपूर्ण आपण बघताय आजही, आणि मेंटेनन्सच्या नावाखाली केवळ कॉन्ट्रॅक्टदार हा आपला सरकारी खजिना लुटत आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी थांबण्यासाठी, या ठिकाणी प्रवाशांना योग्य पद्धतीने न्याय देण्यासाठी, या भागातील लोकांना न्याय देण्यासाठी, या कंपनीमध्ये जाणारा कामगार ह्यांना न्याय देण्यासाठी, इथल्या शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी मी आज या ठिकाणी जय संघर्ष सामाजिक चालक मालक संघटनेच्या वतीने आणि ताराराणी ब्रिगेडच्या वतीने, जय संघर्ष चालक मालक संघटनेतर्फे आणि ताराराणी ब्रिगेडतर्फे त्या ठेकेदारांना आणि त्या राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासून त्यांना या घटनास्थळी आम्ही या ठिकाणी ओरबाडून खेचत आणणार आहोत, याची त्यांनी दखल घ्यावी.